उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर सोशल मीडियावर ठेवण्यात आलेल्या चिडवणाऱ्या आणि डिवचणाऱ्या स्टेटसमुळेच बाळासाहेब पांडुरंग सरवदे वय एकतीस, राहणार रविवार पेठ जोशी गल्ली यांचा जीव गेल्याचं बोललं जात आहे. या स्टेटसवरून निर्माण झालेल्या वादातूनच धारदार शस्त्राने हल्ला होऊन बाळासाहेब यांचा मृत्यू झाल्याची चर्चा आहे. मृत बाळासाहेब सरवदे यांच्या चुलत वहिनी रेखा दादासाहेब सरवदे या प्रभाग क्रमांक दोन क मधून भाजपकडून इच्छुक उमेदवार होत्या. मात्र त्याच प्रभागातून भाजपकडून शालन शिंदे यांना एबी फॉर्म देण्यात आल्यानंतर पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी समजूत काढली आणि रेखा सरवदे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला. यासाठी शुक्रवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास परिसरात बैठकही पार पडली होती. मात्र समझोता झाल्यानंतरही शिंदे गटातील काही कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर चिडवणारे, डिवचणारे स्टेटस ठेवण्यास सुरुवात केली. शिवाय रेखा सरवदे यांच्या घराजवळून दुचाकी जोरात नेणे, गोंधळ घालणे असे प्रकार सुरू असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकाराचा जाब विचारण्यासाठी बाळासाहेब सरवदे आपल्या मित्रांसह थेट शिंदे यांच्या कार्यालयात गेले. तेथे दोन्ही गटांमध्ये वाद होऊन बाचाबाची झाली. काही क्षणातच परिस्थिती अधिक चिघळली. याच दरम्यान आरोपींनी बाळासाहेब यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला केला. त्यांच्या छातीच्या उजव्या व डाव्या बाजूस गंभीर वार करण्यात आले. हे वार इतके खोल होते की बरगड्यांच्या आतील बाजूस शस्त्र घुसले. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी पोलिसांनी भाजप उमेदवार श्यामल शिंदे यांच्यासह पाच जणांना ताब्यात घेतलं आहे.